बिहार राज्यातील बोधगया येथील बोधिविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी देशभरात अखिल भारतीय बौद्ध महासभा तसेच भिक्खू संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात येतंय. आज विभागीय आयुक्त कार्यालयावर RPI Athawale गटाच्या वतीनं शेकडो कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. आंदोलकांनी यावेळी माध्यमांना माहिती दिली आहे, पाहूयात.
बौद्धांच्या ताब्यात, महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळत कसे नाही, मिळत कसे नाही? महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात, महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात, महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिंदाबाद.
तुम आगे बढ़ो, हम तुम आगे बढ़ो.
थांबा बाईट घेऊ.
बिहार मधील बुद्धगया येथील महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे या मागणीसाठी प्रामुख्यानं आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी निदर्शने करण्यात आली, आंदोलन करण्यात आलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आज सर्वत्र या ठिकाणी बुद्धगया येथील बोधी विहार हे आमच्या ताब्यात मिळावं यासाठी आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पूर्णपणे पाठिंबा आहे. कारण अखिल भारतीय बौद्ध महासभा आणि अखिल भारतीय बौद्ध भिक्खू संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने हे आंदोलन महाराष्ट्रात आणि देशात सुरू करण्यात आलेलं आहे. कारण बोधी विहार जे बुद्धगया येथील आहे हे बोधी विहार आमच्या ताब्यात मिळालं पाहिजे, बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. गौतम बुद्धांना त्या ठिकाणी पिंपळाच्या वृक्षाखाली त्यांनी ज्ञान बोधी प्राप्त झाली होती आणि तेव्हापासून ह्या विहाराला अत्यंत अनन्य असं साधारण महत्व या देशामध्ये आणि भारतामध्ये आहे आणि अनेक देशातून विदेशातून त्या ठिकाणी पर्यटक येत असतात आणि म्हणून हे बौद्ध विहार आमच्या हक्काचं आहे आणि हे बौद्ध मंदिर नव्हे, ते विहार आहे, बौद्धांचं विहार आहे. अशोक सम्राट राजांनी जे स्थापन केलेलं होतं ते विहार त्या ठिकाणी बुद्धगया या ठिकाणी आहे आणि देशातून आणि विदेशातून अनेक लाखो पर्यटक त्या ठिकाणी जात असतात आणि त्या ठिकाणी अत्यंत शांततेनं त्या ठिकाणी ते अभिवादन करत असतात आणि म्हणून हे बौद्ध विहार खऱ्या अर्थानं बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी भंते सुराई ससाई यांच्या नेतृत्वात देखील आंदोलन झालं होतं. अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहे, परंतु या वर्षीपासून जे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे हे आंदोलन बौद्ध विहार आमच्या ताब्यात मिळाल्याशिवाय थांबणार नाही ही ठाम भूमिका रामदास आठवलेंनी आणि भंते राहुल बुद्धी यांनी या ठिकाणी दिली केलेली आहे. रासू गवई ज्या वेळेला बिहारचे राज्यपाल होते त्यावेळेला देखील त्या ठिकाणी बौद्ध जनता त्या ठिकाणी भेटली होती आणि रासू गवईने देखील बिहारच्या ज्या कॉन्स्टिट्यूशन आहे, बिहारची जी गव्हर्नमेंट आहे, बिहारचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना देखील त्यांनी या ठिकाणी निवेदन देऊन आठवले साहेबांनी ते सर्व भेटले होते आणि तेव्हापासून ही मागणी आम्ही रेटत आहोत. परंतु आता ही मागणी संपेपर्यंत, आम्हाला विहार मिळेपर्यंत संपणार नाही. आंदोलन अधिकाधिक तीव्र करण्याचा संकल्प या ठिकाणी आठवले साहेबांनी केलेला आहे.